and what are your other hobbies um, sheep and goat trading right so sheep what is the most popular variety of sheep in india the popularity of sheep varies from region to region given the agro-climatic zones <coughs> in the deccan plateau region we have the Kolapuri sheep or the solapuri sheep or the madgai sheep which are very famous whereas in the jammu region the

Breeds of goats are there in India. Oh, sir, I am not aware of the exact details of the. No, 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 no. Good. <coughs> Who comprise the axis of resistance? Oh, I am not getting the example. When we say axis of resistance, have you heard of this in context of what is going on in the Middle East? axis of resistance no uh, just oh. idea that it is led by the, <coughs> the iran good but who all are surprising majorly it is ac uh, led by the Houthis rebels and the okay, what's the difference now between Ratcliffe line and duran line uh, duran line says जंड्री बिटवीन अफगानिस्तान एंडिस्तान सर इज्लीफिकलीट दिन एजंड्रीट इंडिया अफगानिस्तान सैक्टर वेर एजरीके पाकिस्तान

हा आय पी एस झाला आणि ज्यावेळेस त्याचा हा इंटरव्ह्यू चालू होता त्या दरम्यान त्याला शिळ्या मेंढ्यांच्याविषयी जे प्रश्न विचारले गेले त्याचे उत्तरं त्याने किती सुंदर पद्धतीनं दिले आहेत ते आपण पाहिलं आहे मंडळी या बिरदेव ढोणे यांच्याबद्दल सगळ्याच न्यूज मीडियाने कवरेज केला आहे त्यात आघाडीची न्यूज मीडिया बी बी सी मराठी देखील कवरेज केला आहे आईने पंचवीस रुपये रोजंदारी करत शिकवलं यू पी एस सीत यश मिळवलेल्या बीरदेवढोणेच्या जिद्दीची गोष्ट अशा आशयाने लेख समोर आलेला मंडळी बावीस तारखेला जेव्हा रिझल्ट आला तेव्हा आमच्या मावशीच्या दिराची बकरी कतरायची चालू होती मी आणि मावस भाऊ तिथे खणातच होतो पाच वाजता निकाल लागला असं वाटलं अडीच वाजता रिझल्ट आला मित्राने कल्पना दिल ला दिली की रिझल्ट लागलाय त्यानंतर मग काही मिनटं आनंदाश्रू आले खूप भारी वाटलं त्यानंतर दादाला वगैरे कल्पना दिली भिरदेव याने हे कथन केलं आहे मंडळी भिरदेव धनगर समाजातील अत्यंत गरीब कुटुंब आलेला होतकरू आणि हुशार मुलगा आणि ही त्याची ओळख अगदी शाळेपासूनची बिरदेवला जेव्हा दहावीमध्ये शहाण्णव टक्के मार्क्स मिळाले होते तेव्हा अतिशय छोट्या गावच्या पालावरच्या या पोराला आणि याचं मिळालेलं यश आणि या यशाचं कौतुक तत्कालीन शिक्षण मंत्री राजेंद्र दरडा यांनी त्यांच्या शाळेला एक कौतुकाचं पत्र पाठवून केलं होतं बीरदेवने आपला संघर्षमय प्रवास उलगडून सांगताना एका मुलतीत या किस्स्याचा उल्लेख केलेला आहे तर तो म्हणतो की माझ्या आईचं काही शिक्षण वगैरे झालेलं नाही आहे तिला एवढं माहिती आहे की मी मोठा ऑफिसर झालो आहे पण नेमकं काय झालो आहे हे तिला अजून समजलेलं नाही आहे आपल्या संघर्षाच्या काळात अनेकांनी भावनिक मानसिक आणि आर्थिक पातळीवर मदत केल्यामुळे आपण इथवर पोहोचल्याचं बिरदेव सांगतात आपल्याकडं कसलंही कल्चरल कॅपिटल नसताना आपण हे कसं साध्य केलं या सगळ्याचं श्रेय बिरदेव त्यांच्या मित्रांना देतात कल्चरल कॅपिटल इन द सेन्स की आता माझे वडीलच थोडेफार शिकलेले आहेत त्यांनी यू पी एस सी वगैरेचा काही गंध नव्हता मला सीईओ पी भेटणं हाच टर्निंग पॉईंट होता चांगले मित्र भेटणं आणि व्यसनापासून लांब राहणं या दोन गोष्टी चांगल्या ठरल्या मला कल्चरल कॅपिटल नव्हतं पण मित्रांच्या आधारे नेटवर्क तयार होत गेला दुसऱ्या बाजूला वेळोवेळी आर्थिक सपोर्टही मिळत गेला आणि मित्र हेच माझं कल्चरल कॅपिटल बनत गेलं आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी दररोज सहा ते आठ तास अभ्यास त्यांनी केलेला आहे इतरांप्रमाणेच त्यांनाही पुणे आणि दिल्लीतला संघर्ष करावा लागला आहे क्लासच्या फीससाठी जिद्दोजहद करावी लागली आहे इतरांनी केलेल्या आर्थिक मदतीमुळे त्यांना क्लास लावता आलं इतरांसोबतच्या स्पर्धेत तयारीने उतरता आलं पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या बिरदेवांना ऑप्शन बी तयार ठेवायचाही सल्ला आवर्जून त्यांनी दिला आहे ते म्हणतात आहेत की एक्सटर्नल मोटिवेशन फार काळ टिकत नाही तुम्ही मोटिवेशन तुमच्या आतून घेतलं पाहिजे तुला कधी नैराश्य आलं आहे का असं विचारल्यानंतर तो म्हणतोय की कसं आहे यू पी एस सी हा एक्स्ट्रक्शनचा भाग आहे पण त्यामधून फार कमीजण जाणार आहे कारण दहा लाख विद्यार्थी बसल्यात त्यातून हजारभरच सिलेक्ट होतात माझ्यासारख्या सक्सेस स्टोऱ्या भरपूर जणांना इन्स्पायर पण करतील पण मला वाटतं आहे की विद्यार्थ्यांनी माझ्याकडून थोड्या गोष्टी घ्याव्यात पण माझं मिमिकिंग करण्यापेक्षा तुमच्या पद्धतीने त्याचं थोडं वैयक्तिककरण करायला पाहिजे एक दोन अटेम्प्ट्सनंतर पुन्हा विचार केला पाहिजे की आपल्याला पुढे जायचं आहे की नाही बिरदेव सध्या यशाचा चेहरा बनला आहे केवळ डोणे कुटुंब हवे तर वंचित समूहातील सर्वांसाठीच तो एक प्रेरणा प्रेरणास्त्रोत झालेला आहे मंडळी बिरदेव यांच्या या मुलाखतीतील प्रसंगाबद्दल आणि त्यांच्या धावत्या आढाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्स अवश्य व्यक्त करा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा बघत राहा मराठी एक्सप्रेस